कारभारी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला.
कारभारी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला.
हो सकाळी प्रथम मतदानाला जाईना, मशाल चिन्हाचं बटन दाबीना.
मशाल चिन्हाचं बटन दाबीन, मशाल चिन्हाचं बटन दाबीन.
हो सकाळी प्रथम मतदानाला जाईना, मशाल चिन्हाचं बटन दाबीना.
मशाल चिन्हाचं बटन दाबीन, मशाल चिन्हाचं बटन दाबीन.
मटकर मॅडमला निवडून द्याला, मटकर मॅडमला निवडून द्याला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला.
कारभारी आनंद झाला म्हणाला, कारभारी आनंद झाला म्हणाला,
मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला, मला ग बाई जायचं मतदानाला.
चला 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 उंबरभरा, चला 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 उंबरभरा, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर.
आमचे जयानंद दादा आले, आमचे सीमा मॅडम आले, आमचे जयानंद दादा आले, आमचे सीमा मॅडम आले,
आमचे जयानंद दादा आले, आमचे सीमा मॅडम आले, आमचे जयानंद दादा आले, आमचे सीमा मॅडम आले.
विकासाची कामे करुनी सावंतवाडीचे नाव केले, कामे विकासाची करुनी सावंतवाडीचे नाव केले.
कामे विकासाची करुणी सावंतवाडीचे नाव.
चला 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 ओ बरोबर, चला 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 ओ बरोबर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर, सारे मिळून घालूया विकासाचा जागर.
अरे विकास, अरे कोण ओरडता मग? अरे बाबा, तो विकास ना. विकास म्हणजे जयराम दादांनी आपल्या सावंतवाडीचा जो विकास केलेला होता ना, तो विकास, तो विकास. हा, तो विकास आता आपण बघूया.
त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे सावंतवाडीकरांच्या कल्याणासाठी घालवलं. ते एक पत्रकार होते, ते एक साहित्यिक होते, त्याचप्रमाणे ते एक सर्वांचे लोकांचे लोकनेते होते. ते एक स्वातंत्र्य सैनिक होते. गोवा मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी सहभाग घेतला असे जयानंद दादा, त्यांनी केलेल्या विकास कामांबद्दल माहिती घेऊया. चला तर.
सन 1948 मध्ये सावंतवाडी प्रजा परिषदेने सावंतवाडी संस्थानाच्या विलिनीकरणासाठी केलेल्या संग्रामात सक्रिय सहभाग आणि कारावास केला. समाजवादी पक्षात सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जनक झाले. सावंतवाडीचे विडी कामगार व नगर परिषदेचे कामगार यांचे आधारस्तंभ व भाग्यविधाते होते. सावंतवाडी पाळणेकोंड धरणाचे जनक होते. सावंतवाडी टर्मिनस रेल रोको व उपोषण करून टर्मिनस मंजूर करून घेतले व आत्मदहनासाठी स्टेशन गाठून तत्कालीन सरकारला सळो की पळो करून सोडले. महाराष्ट्रात लाखो सुशिक्षित बेकारांना दरमहा बेकार भत्ता देण्याचा कायदा करून घेतला. दुसऱ्या व चौथ्या शनिवारी कामगारांना सुट्टी मंजूर केली. वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी वाचनालयाची निर्मिती केली. वाचनालयातील कामगारांची सुद्धा काळजी घेतली. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात 1974 व 1978 असे दोन वेळा आमदार झाले होते. प्रसंगी गोळीबार झेलून वैलते या साप्ताहिकाच्या प्रेसवर दगडफेक झेलून, घरादारावर दगडफेक झेलून सावंतवाडीचा सर्वांगीण विकास केला. सावंतवाडीतील महत्त्वाचे असे नरेंद्र उद्यान, सावंतवाडी टर्मिनस, पाळणेकोंड धरण, सावंतवाडी ITI यांचे जनक ठरले. ऐतिहासिक श्रीराम वाचन मंदिराचे पालकत्व अगदी शेवटपर्यंत जपले. महाराष्ट्रभरातील कामगारांचे लाडके नेते झाले. सावंतवाडीत त्यांना पप्पा म्हणून ओळखले जायचे. प्राणत्यागीपर्यंत कोकणाच्या सर्वांगीण विकासाबाबत त्यांनी विचार केला.
बापरे बाप, एवढी कामं केले ना तुम्ही.
बघितलंच ना काय काय केलेली आता.
होय.
आता आपण बघितलं जयानंद दादांनी काय काय केलेली आता. आता तोच वारसा पुढे घेऊन आपले सीमाताई मठकर मॅडम नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर उभे असत. मग आपली जबाबदारी आहे त्यांका मत देऊची.
पण त्यांनी कोणती कामं केली?
तुम्ही काय कामं केले तुला बोलची असं?
हो.
चल बघ, दाखवते तुला.
ए, मामा, काय चाललं तोंडवर करून?
होय, म्हणजे तुम्ही दिवसभर घरात बसून असतात, मी पण घरातच बसू काय?
या बघ, सगळ्या बायकांनी ना घरात बसत असताना भांडी घासूची असत, बाहेर जाऊ नको. बाहेरची जी कामं असत ना ती मी गावची सगळी बघीन.
म्हणजे मी पण घरातच बसून राहू, माका पण स्वावलंबी होऊचा.
तोंड वर करून माझ्यावर बोलायचं नाही, समजलं ना? घरात राहू म्हटल्यावर राहायचा.
ओ ऐका तरी, ओ ऐका.
चल, माझं ऐकायचं नाही तुझं.
थांबा थांबा ताई, काय झालं?
ओ काय सांगू, घरातून बाहेर पडायचा, माका स्वतःसाठी काम करूचा, स्वावलंबी होऊचा.
हा हा, एवढाच ना. मग आपले सीमाताई मठकर मॅडम असत ना, ते तुमची नक्की मदत करतील. आपण त्यांच्याकडे जाऊया. हा चला.
काय झालं?
मला स्वतःसाठी काम करायचंय, स्वावलंबी व्हायचंय.
मग तुम्ही काही काळजी करू नका. यावर उपाय म्हणून आपण बचत गट सुरू करूया. तुमच्यासारख्याच अजून 10-15 महिलांना गोळा करून बचत गटाची निर्मिती करूया, जेणेकरून रोजगार निर्मिती होईल व तुम्ही आर्थिकरित्या उत्तीर्ण उन्नती मिळेल तुम्हाला.
आ बघितलास मंडळी, आपल्या सीमाताईंनी काय काय केलेलं आता. त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून आणि अनेक योजनांच्या माध्यमातून महिलांचा सक्षमीकरण करण्यात हातभार दिलेलो हा असा. एवढाच नाही, अजून पण असा. चला बघूया.
बाबानू बाबानू, माका ना खूप शिकायचा, खूप शिकायचा आणि माका इंजिनियर बनायचा.
होय रे जिल्हा, तू बोलतोस तर माका पटता, पण ह्या जगात शिक्षणाक ना लय पैसो लागता. आता तुका बीएड करूचा म्हटलं तर 3-4 लाख रुपये लागतले. मग इंजिनियर करू किती लागते सांग. आणि आपण मोलमजुरी करून खाणारी माणसं, त्यामुळे ना तू शिक्षण जरा जेवढा करतोस तेवढाच कर आणि मोलमजुरी करूया.
काय ना, माका माहित ना, माका
अरे ऐक तरी जिल्हा मी का.
काय झाला?
अहो ह्यो माझो झील ह्याका शिकायचा म्हणता, इंजिनियर होता, आता एवढं पैसे खंयसून आणायचं सांगा.
एवढाच आहे ना, मग आपली सीमाताई मठकर मॅडम असत ना, ते तुमका नक्की मदत करतले. आपण त्यांच्याकडे जाऊया. हा, करतले करतले. चला चला चला. नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला ना.
मॅडम, ह्यो माझो झील आहे, हेका ना इंजिनियर करूचा असा, पण आमच्याकडे तेवढी परिस्थिती नाही हो, पैसे नाहीत आमच्याकडे. आमका काहीतरी मदत करा.
हो नक्कीच, काही हरकत नाही. जर त्याची खरंच स्वतःहून शिकण्याची इच्छा असेल तर आम्ही त्याला नक्कीच मदत करू. सावंतवाडी पंचम केंद्र महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व सुंदरवाडी ग्रुप मार्फत आम्ही अशा अनेक गरजू विद्यार्थ्यांना मदत करत आहोत. तर तुलाही आम्ही नक्कीच मदत करू बाळा.
धन्यवाद मॅडम.
ओके, धन्यवाद मॅडम.
बघितलाच मंडळींनो, आपले सीमाताई करत असतात. एवढाच नाही, अजून पण असा. चला बघूया.
हो ऐका तरी, गेले 3-4 महिने झाले घरात पाण्याची व्यवस्था नाही हा. काहीतरी पाण्याची मदत करा माका.
हे बघा बाई, तुमची जी काही तक्रार आहे ती तुमच्या ग्रामपंचायतीत जाऊन नोंदवा. म्हणजे तुमची बारीक सारीक कामं करा, आम्हाला वेळ नाहीये.
हो ऐका तरी.
नको, आम्हाला खूप कामं पडली आहेत. चला आणि या बघू. थांबा थांबा. ताई, काय झालं?
हो गेले 3-4 महिने झाले घरात पाण्याची व्यवस्था नाही हा.
हा
एवढं पाण्यासाठी वणवण करताय, काय करतले आणि मी?
हा, एवढाच असं ना, मग आपले सीमाताई मठकर मॅडम असत ना. मी तुमका सांगतो, माझ्या माहितीनुसार आपल्या इकडेच एक विधवा महिला होती, त्यांच्या घरात पण असंच पाणी येत नव्हता. आपले सीमाताई मठकर तिकडे गेले आणि स्वतः पाण्याचं कनेक्शन लावून दिलं नाही. आता त्यांच्या घरात रोज पाणी येतात. बघितलंच मंडळींनो, आपले सीमाताई मठकर मॅडम अशा वेळोवेळी महिलांना मदत करत असत. एवढं
ह्या बघा, तुम्ही जी मदत मागा दिलात ना, ती मदत काय माझ्याकडे गावाची नाही, तेवढी काय माझी पात्रता नाही.
या सगळ्या ह्याच्यात लावूक गावाचा आडवे.
त्यामुळे तुमका सांगतोय, ही चाय वाईची खावा आणि वाटेक जागात घ्यावा तुम्ही, माझी तेवढी पात्रता नाही.
आता रे काय करायचं?
दादा, काय झाला?
हो, आमच्या अमित वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रमासाठी आम्हाला निधीची गरज आहे, पण आम्हाला कोण निधीच उपलब्ध करून देत नाही.
हा, एवढाच असं ना, मग आपली सीमाताई मठकर मॅडम असत ना, ते तुमका नक्की मदत करतले.
होय काय?
तिने अशा अनेक अनाथ आश्रम, परत वृद्धाश्रम अशा मदत केलेली असा.
भाऊ.
एवढाच नाही, आपल्या इकडे कॉटेज हॉस्पिटल आहे ना, तिकडे 250 लिटरची वॉटर प्युरिफायरची टाकी बसवून दिल्यानी आणि 10 वर्ष जो काही खर्च येत ना तो उचलण्याची जबाबदारी पण घेतलेली आहे.
हा हा.
ते लोकांमधले एक नेता असत. हा मित्रांनो, आता आपण बघितलं त्यांनी काय काय केलेलं असत. आता आपण बघूया ते जर निवडून दिले तर काय काय करतले.
हॉस्पिटलचा पाठपुरावा करतील. भुयारी गटारी योजना करतील. डास निर्मूलनाचा नांदेड पॅटर्न करतील. रस्ते प्लास्टिकयुक्त व सिमेंटयुक्त करतील. रिंग रोड पूर्ण करतील. रोपवेचे स्वप्न पूर्ण करतील. मोती तलाव गाळ काढून आजूबाजूचा पार्क सुव्यवस्थित करतील. बस स्थानके सुशोभीकरण करतील. मत्स्यालय निधीचा दुसरीकडे उपयोग करतील. सावंतवाडी पर्यटन स्थळांचे सुशोभीकरण करतील. भुयारी वीजवाहिन्यांना प्राधान्य देतील. सावंतवाडी टर्मिनसचा पाठपुरावा आणि वेळ पडल्यास कोणत्याही विकासाच्या कामासाठी आंदोलन करतील.
हा, बघितलंच मंडळी, जर आम्ही त्यांना निवडून दिला होता काय काय करतले ते. तर आपली जबाबदारी बनता की येत्या 2 डिसेंबरला आपले सीमाताई मठकर मॅडम नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर उभे असत, तर त्यांना आपण बहुमताने निवडून देऊया. चला तर मग.
नगराध्यक्ष पदासाठी सीमाताई उभ्या हो आणि सर्वजणांनी मिळून आपण निवडून त्यांना देऊया.
जी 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 माझ्या राजा तुला, मतदार राजा तुला, माझ्या राजा तुला, मतदार राजा तुला. अरे.